नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. घरी आलेल्या मंजिरीच्या हातावरचे व्रण बघताच रायासमोर आले राणीचे सत्य. तर इकडे डॉक्टर आता मिहीरला म्हणत असतात, मिहीर तू आता किचनमध्ये जा आणि राणीला आवाज दे. आता मिहीर लगेच राणी असा आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी पाठीमागे वळून बघणार, तेच नर्सच्या वेशात आता राणीने प्रवेश केलेला असतो. तेव्हा डॉक्टर लगेच राणीकडे बघतच म्हणू लागतात, कोण आहेस तू आणि इकडे का आली? तर आता मिहीर मात्र राणी राणी असा आवाज येत असतो. मंजिरी घाबरलेली असते, कारण एकदा का माझा चेहरा या मिहीरला दिसला की राणीचं सत्य समोर येईल आणि मला ते होऊ द्यायचं नाही, असे म्हणत आता मंजिरी पटकन दरवाजा बंद करते. तर इकडे बाहेर आता रायाला जीजीचा फोन आलेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे मिहीर कुठे, तो बरा आहे ना, त्याला काही त्रास तर होत नाही आहे ना? त्यावर लगेच आता जीजी मिहीरच्या काळजी ते म्हटल्यानंतर राया म्हणू लागतो, जीजी अगं तू काळजी करू नको, अगं आपला मिहीर आज बरा होणार आहे, त्याला सगळं काही आठवणार आहे. अगं हे डॉक्टर साधेसुधे डॉक्टर नाही आहेत, लई नामवंत डॉक्टर आहेत आणि ते सगळं काही आठवून देणारच मिहीरला. बघ आज आपल्या मिहीरची स्मृती परत येणार आणि ती राणी कोण आहे हेही आपल्याला समजणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं झालं राया तू म्हणतोय तसं जर झालं तर आपला मिहीर पुन्हा आपल्याला मिळेल, तसंच व्हायला पाहिजे, मी देवाकडे साकडं घालेल, मिहीरला नक्की सगळं काही आठवेल. त्यावर राया म्हणू लागतो, जीजी तू काळजी करू नको, अगं मिहीर आतमध्येच आहे आणि आत्ताच एक नर्स गेली, तिच्याजवळ मी विचारपूस करायला लावली, ती आली की मी तुला फोनवर कळवतो नेमकं तिथे काय चालू आहे, त्याला काय आठवतं की नाही आपल्याला समजेल ना, असे दोघांचं बोलणं चालू असतं. त्याच वेळेस आतमध्ये डॉक्टर म्हणू लागतात, ए दरवाजा का बंद केलाय आणि तू इकडे आलीस का, काय काम आहे तुझं इथे? त्याच वेळेस मंजिरी लगेच आपल्या पिशवीत जे मोठं असं मशीन आणलेलं असतं ते बाहेर काढते आणि त्यामुळे डॉक्टर मात्र घाबरतात आणि या राणीकडे बघू लागतात. तर आता राणीने लगेच ती मशीन चालू केलेली असते, त्यात एक असा वायू असतो ज्यामुळे सगळीकडे असा धूर धूर झालेला असतो. आता मात्र ती फवारणी करून आता राणी मात्र तिकडनं फरार झालेली असते. ती जोरजोरात ओरडू लागते, वाचवा, आग लागली, वाचवा. आता जीजीला फोनवरती हा आवाज आलेला असतो. तेव्हा जीजी मला लागते, राया अरे कुणाचा आवाज येतोय? त्यावर राया म्हणू लागतो, जीजी अगं बहुतेक डॉक्टर मला बोलावत आहेत, मी ठेवतो हां, असे म्हणत राया आता लगेच धावतच आतमध्ये जाणार. तेच रायासमोर ना आता राणी धावतच बाहेर पळताना दिसलेली असते त्याला. राया पटकन आतमध्ये जातो, सगळीकडे धूर धूर दिसत असतो. डॉक्टर काय झालंय, अहो कुठे आग लागली? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया आग कसली, अरे या नर्सने केलं हे सगळं आमच्या कामात अडथळा आणण्यासाठी, अरे ती का हे सगळं करत होती? आता मात्र राया लगेच मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, याचा अर्थ ही नर्स म्हणजेच राणी होती, मीरला काही आठवू नये म्हणून तिने हे सगळं कांड केलंय. नाही नाही नाही, मी तिला सोडणार नाही, ही जर राणी असेल तर ती आज माझ्या हाताला लागलीच पाहिजे, आज तिची सुट्टी नाही तर कुट्टी होणार, असे म्हणत राया लगेच मिहीरला म्हणू लागतो, मिहीर तुझी काळजी घे, मी आलोच बघून, असे म्हणत आता राया लगेच राणीचा पाठलाग करू लागतो.
तर त्यानंतर इकडे आता शशिकला हॉलमध्ये आलेली असते. आता जीजी आणि रायाचं जे बोलणं चालू असतं ना ते शशिकलाने ऐकलेलं असतं. त्यामुळे आता शशिकला लगेच जीजीला म्हणू लागते, जाऊ बाई अहो मला जे दिसतंय ते तुम्हाला दिसत नाही आहे का? दिसूनही तुम्हाला कळत नाही आहे? त्यावर जीजी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे शशिकला तुला, याचा अर्थ नक्की काय होतोय स्पष्ट स्पष्ट बोल. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो तुम्ही त्या रायाची एवढी का कदर करता आणि एवढं का त्याच्यावरती प्रेम करता? अहो तुमचा मुलगा तुम्हाला परत मिळालाय ना, मग तो तुम्हाला नकोय का? तुम्हाला तुमच्या मिहीरला गमवायचंय का पुन्हा? अहो एकदा त्याचा जीव वाचला म्हणून पुन्हा पुन्हा तुम्ही त्याच्या जीवाशी का खेळता? त्यावर जीजी म्हणू लागते, शशिकला अगं काहीही काय बोलते, मी कशाला माझ्या मुलाच्या जीवाशी खेळू, उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. त्यावर शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो तुम्ही त्या रायाबरोबर मिहीरला पाठवलं ही खूप मोठी चूक केली आणि तुम्ही विचार करा ना जाऊबाई, अहो तो राया कसा गुंडगिरी करतो तुम्हाला माहिती आहे ना, माहिती आहे की नाही? मग अहो आणि त्यात त्या रायाची बायको या मिहीरची बायको, आणि उद्या जर मिहीरला सगळं आठवलं आणि मिहीर म्हणाला की मंजिरीवरती माझं खूप प्रेम होतं, आमचा प्रेमविवाह होता आणि ही मंजिरी या रायाबरोबर का राहते असे असंख्य प्रश्न करेल ना तो, मग त्याच्या जीवाला काय वाटेल जाऊबाई? तुम्ही विचार करताय ना, काय वाटेल सांगा ना. आणि त्यातल्या त्यात ही मंजिरी एवढं प्रेम करायची मिहीरवरती, पण आता त्याच्याकडे डोकूनसुद्धा बघत नाही, काय तर तिने रायाचा हात पकडला ना, कसं वाटतं जाऊबाई ते? अहो इथे दुसऱ्यांचा हात पकडून जर एखादी परस्त्री चालली ना तर गावात असे रक्ताचे सडे पडतात, आणि इथे तर या मिहीरची बायको दुसऱ्याचा हात धरून गावोगाव हिंडते हुंदडते, पण तिला कोणी काहीच म्हणत नाहीये. जाऊबाई तुम्ही नीट विचार करा, स्वतःच्या पोराचा विचार करा, त्या रायाचा विचार करणं बंद करा. तो राया तुमचा मानलेला लेके, पण मिहीर हा तुमचा पोटचा गोळा आहे आणि तो कितीतरी वर्षांनी तुमच्याकडे परत आलाय. त्यामुळे माझ्या बोलण्याचा विचार करा आणि मुळावरती घाव घाला. त्यावर जीजी म्हणू लागते, म्हणजे काय करायचंय शशिकला? त्यावर शशिकला म्हणू लागते, म्हणजे जाऊबाई अहो एखादं झाड नाही का, एखादं झाड जर त्रासदायक होत असेल, त्याचा मोठा वटवृक्ष झाला असेल तर त्याच्या मुळाशी घाव करायला लागतो आणि ते झाड नष्ट करावं लागतं. तसंच जाऊबाई तुम्हाला या रायाच्या मुळावरती घार करावा लागेल आणि त्याला आपल्या घरातनं दूर करावं लागेल आणि मंजिरीलाही त्याच्यापासून दूर करावं लागेल, तरच मिहीर तुम्हाला तुमचा परत भेटू शकतो. अजूनही नीट विचार करा आणि मग ठरवा जाऊबाई. असे आता शशिकला जीजीच्या मनात खूप काय काय ते भरवत असते. तर इकडे आता मंजिरी धावत असते. त्याच वेळेस आता तिला पकडण्यासाठी राया आलेला असतो. आता मात्र राया आपला पाठलाग करतोय आणि आपल्याला काही करून इकडनं सुटायचंय म्हणून मंजिरी आता जीव तोडून पळण्याचा प्रयत्न करत असते. पण मात्र आता राया काय तिची पाठ सोडायला तयार नसतो. मंजिरी रायाच्या रस्त्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असते, धावत असते, पण राया मात्र आता उंच उड्या मारून मंजिरी समोर न येऊन आता तिला मात्र रायाने खाली पाडलेलं असतं. मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. आता जर रायाने मला पकडलं तर सगळं संपलं, माझं सगळं सत्य रायासमोर येणार आणि मग मग मी काहीच करू शकत नाही. यामुळे मंजिरी घाबरलेली असते, तिला काय करावं काही सुचत नाही. तर इकडे आता लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला मी खूप विचार केला पण मला काय करावं काही सुचत नाही गं. राया का मिहिरशी चांगलं वागणार नाही? तो चांगलंच वागणार. राया खरंच खूप चांगला आहे गं. त्यावर लगेच शशिकला म्हणते, जाऊबाई तुमचा भ्रम आहे हा. तो राया तुमच्याशी गोड गोड बोलतो, प्रेमाने वागतो म्हणून तुम्हाला असं वाटतं. पण एक दिवस तो राया त्याचा इंगा दाखवणार आणि मग तुम्ही तुमच्या मुलाला पुन्हा गमावणार. मला हेच नकोय. त्यामुळे जाऊबाई नीट विचार करा आणि ठरवा नेमकं काय करायचंय ते. आता मात्र जीजीला काय करावं काही सुचत नाही. जीजी इकडे हॉलमध्ये बसलेली असते. त्याच वेळेस आता मिहीर घरी येतो आणि लगेच आता जीजीला म्हणू लागतो, जीजी अगं माझ्याबरोबर असं का होतंय? का कोण माझ्याशीच असं वागतंय? अगं मला माझ्या वाट्याचं सुख का भेटत नाहीये? का दरवेळेस मला पराभवच मिळतो? जीजी बास, आता मला हे सगळं नकोय गं, कंटाळलोय मी जीजी. मला तर असं वाटतंय की मी मुंब मुंबईलाच ठीक होतो. मी मुंबईला जाऊ का जीजी पुन्हा? तेव्हा जीजी म्हणू लागते, मिहीर अरे काय बोलतोय तू? अरे थोडा धीर धर रे, तुला सगळं काही आठवेल आणि तुझ्या वाट्याचं सुख तुला नक्की मिळेल. हे बघ अशी घाई करू नको. तेव्हा मिहीर म्हणू लागतो, नाही जीजी आता मला सहन होत नाहीये. या सगळ्या त्रासामुळे मी वेडा होतो की काय असं वाटतंय आणि माझं डोकं फुटतं की काय असं होतंय गं. नाही नाही नाही, त्यापेक्षा माझं मुंबईचं आयुष्यच चांगलं होतं, मी तिकडे सुखात होतो. मला असं वाटतंय मी पुन्हा मुंबईलाच जायला पाहिजे. मी निघतोय जीजी मुंबईला. आता जीजी रडत असते, मिहीरला थांबवत असते. हे सगळं आता जीजीला स्वप्न पडलेलं असतं. आता मात्र लगेच जीजी डचकते, नाही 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 नाही, शशिकला म्हणते तसं अगदी बरोबर आहे. मला माझ्या मुलाला गमवायचं नाही आहे. तो जर पुन्हा मुंबईला निघून गेला तर पुन्हा कधीच आमच्याकडे येणार नाही आणि मी ते होऊ देणार नाही. त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. असे म्हणत जीजी धावतच आता विठुरायाच्या मंदिरात म्हणजे देवाऱ्यात येते आणि आता विठुरायासमोर हात जोडून म्हणू लागते, अरे विठुराया बघतोयस ना, अरे का माझी परीक्षा घेतोय, तुला दिसतंय ना काय चालू आहे ते. आता जीजीने मात्र विठुरायासमोर आपले प्रश्न मांडायला सुरुवात केलेली असते. तर इकडे आता मंजिरी धावत असतानाच रायाने तिला खाली पाडलेलं असतं. आता मात्र मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा राया म्हणू लागते, राणी तूच राणी आहे ना, म्हणून पुन्हा मिहीरच्या या कामात अडथळा आणण्यासाठी आली ना, जेणेकरून मिहीरला काही आठवू नये, तुझं सत्य समोर येऊ नये म्हणून हे सगळं करायली ना. बोल ना राणी. ए राणी अगं तोंड का दाखवत नाहीये? अगं त्या मिहीरचा जीव घेताना तुला लाज नाही वाटली? अगं एका माणसाला तू मारूच कसं शकते? तुझा त्याच्याशी काय संबंध? आणि आता का तोंड झाकलंय? अगं दाखव ना, तुझा चेहरा दाखव ना राणी. आता मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. आज राया तुला सोडणार नाही. हा राया आज तुझी सुट्टी नाही तर कुट्टी करणार म्हणजे करणार. एकदा काय या रायाच्या हाती काही लागलं ना तर कुणाची सुटका करत नाही तो. आज तुला सोडणार नाही, कारण तू मिहीरला मारून या रायाशी पंगा घेतलाय आणि या रायाशी पंगा म्हणजे चौकात दंगा. आज तुझं सत्य सगळ्यांसमोर येणार. आता मात्र राया पटकन लगेच राणीचा हात पकडणार. तेच आता राणी पटकन दोन्ही मुठीत अशी माती घेते आणि रायाच्या डोळ्यात फेकते.
आता मात्र रायाच्या डोळ्यात माती गेल्यामुळे त्याला काही दिसत नाही. तो जोरजोरात ओरडू लागतो. मंजिरी आता पळण्याचा प्रयत्न करू लागते. त्याच वेळेस आता राया तरीही तिचा पाय पकडतो. मंजिरी कसंबसं आता रायाच्या हातनं निसटलेली असते आणि पुढे जाऊन पळत पळत आता तिला मात्र दम लागलेला असतो. मंजिरी एका ठिकाणी थबकलेली असते. तर इकडे आता जीजी विठुरायाला म्हणत असते, विठुराया सांग ना, अरे का माझ्याबरोबर असे खेळ खेळतोय? अरे मला माझा मुलगा दिलाय ना तू परत, मग का त्याची स्मृती येत नाही? हे बघ विठुराया, आधीच तू माझ्या मुलाला माझ्यापासनं दूर केलं होतं, आमच्या दोघांमध्ये एवढी मोठी दरी आणली होती, मग आता इतक्या वर्षांनी माझा मुलगा परत आलाय तर का पुन्हा तेच तेच करतोय? हे बघ, मला माझ्या मुलाला गमवायचं नाहीये, तो मला स्मृती सगट परा हवाय. त्यामुळे विठुराया तू माझी याचना ऐक रे, माझ्या मुलाला त्याची स्मृती परत दे आणि मला माझा मुलगा दे रे, पहिल्यासारखा माझा मिहीर पुन्हा दे मला. मी तुझ्यासमोर हात जोडते, पदर पसरते, तुला या जीजीचं गाराणं ऐकावंच लागेल. तुला तुझ्या भक्तांची आस वाटते ना? तुला वाटतं ना तुझे भक्त तुझ्याकडे यावेत? मग तू का ऐकत नाहीये तुझ्या भक्तांचं? अरे बोल ना. अरे माझ्या पुढे ना मोठा पेच पडलाय विठुराया आणि मी काय निर्णय घ्यावा हेच मला कळत नाही. आता तूच सांग, मिहीरची बाजू घेते तर रायाला दुखवलं जातंय आणि मी रायावरती नाही गाऊ करू शकत, कारण रायाही माझ्या मुलासारखाच आहे रे. एखाद्या आई वडिलांना जेवढं जीव लावत नाही ना माणूस, तेवढा तो आमच्यावरती जीव ओवाळून टाकतोय. अरे आमच्यासाठी काहीही करायला तयार आहे रे तो, आणि मग मी कसं रायाला दुखवू शकते सांग ना. आणि मंजिरी, मंजिरीला मी त्रास नाही देऊ शकत, तीही माझी मुलगी आहे रे. मग मिहीर, मंजिरी, राय यापैकी मी कुणाला काय बोलू, काय करू, मला काही सुचत नाही आहे. त्यामुळे विठुराया जे काही करशील ते तू कर आणि माझ्या मुलाची स्मृती मला परत दे रे, असे म्हणत आता जीजी मात्र विठुरायासमोर हात जोडत असते. तर इकडे आता राणी मात्र पाठीमागे वळून बघते, राया तिला दिसत नाही. आता मात्र मंजिरीचा जीवात जीव आल्यासारखं झालेलं असतं, कारण खूप धावत कसंबसं आपण रायाच्या तावडीतनं सुटलोय असं तिला वाटू लागतं. पण राया काय थोडासा चालाक नसतो, तो महाचालाक असतो. राया मात्र आता एवढी डोळ्यात माती फेकूनही मंजिरीच्या पाठीमागे जाऊन उभा असतो. मंजिरीच्या समोरनं तो दुसऱ्या रस्त्याने आलेला असतो. आता मंजिरी पटकन र-, पुढे वळून बघते आणि राया दिसतो. आता मात्र मंजिरीला धक्का बसतो. आता मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं ए राणी, अगं पळ ना, तुला पळायचंय ना, तू या रायापासनं सुटू शकत नाही. राया म्हणतात मला राया, जिथे राया तिथे नो दयामाया, सांगितलं ना मी. त्यामुळे आता तुझी सुटका नाही. आणि कोण आहेस ग तू, आणि का मारलं मिहीरला, का पुन्हा पुन्हा त्याच्या जीवावरती उठतेस तू? हे बघ, जे काही असेल ते सत्य सांगून टाक. आज हा राया तुला सोडणार नाही, आज तुला सगळ्यांसमोर आणणार म्हणजे आणणार.
तेवढ्यात आता लगेच मंजिरीने जी मुलगी कामाला ठेवलेली असते, म्हणजे जी सगळे रिपोर्ट मंजिरीपर्यंत पोहोचवत असते, ती मुलगी आता स्कार्फ बांधून एका गाडीवरती आलेली असते. आता मात्र ती गाडी मंजिरीजवळ येते आणि थांबते. आता मंजिरी पटकन त्या गाडीवरती बसते आणि तिकडनं दोघी फरार झालेले असतात. राया त्या दोघींचा पाठलाग करतो, पण तोपर्यंत गाडी निघून गेलेली असते. आता मात्र रायाच्या हातनं मंजिरी निसटलेली असते. त्याच वेळेस आता डॉक्टर आणि मिहीर दोघेही पटकन त्या हॉस्पिटलमधनं बाहेर येतात. आता दोघांनाही जोराचा ठसका लागलेला असतो, कारण तिकडे जो काही वायू पसरवलेला असतो त्यामुळे सगळीकडे धूर धूर झालेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिहीर तू बरा आहेस ना? डॉक्टर तुम्ही ठीक आहात ना? सॉरी हा डॉक्टर, तुम्हाला माझ्यामुळे त्रास झाला, पण ती नर्स तीच राणी होती. आता मात्र हे ऐकताच मिहीरला धक्का बसतो. तेव्हा मिहीर म्हणू लागतो, काय ती नर्स राणी होती? अरे मग राया तू तिला पकडलं का नाही? तू तिला का जाऊ दिलं? तेव्हा राया म्हणू लागतो, मी तिला पकडण्याचा खूप प्रयत्न केला, ती माझ्या हाताशी आली होती पण थोडक्यात निसटली. पण हा राया त्या राणीला सोडणार नाही. आज तिने इथे येऊन मोठी चूक केली. हा राया तिला सोडणार नाही, तिला पकडणार म्हणजे पकडणार. चला आता आपण ना पुन्हा ट्रीटमेंट सुरू करूया. डॉक्टर तुम्ही पुन्हा प्रयत्न करा. मिहीरला सगळं काही आठवायला लागलं होतं ना, मग नक्की आठवेल त्याला. त्यावर डॉक्टर म्हणू लागतो, राया अरे काय बोलतोय तू, असं नाही करू शकत. मी एक डॉक्टर आहे, अरे मला माहिती आहे पेशंटला जर पुन्हा आपण तीच ट्रीटमेंट द्यायला लागलो तर त्याला काहीच आठवणार नाही, त्याचा उपयोगच होणार नाही राया. अरे मधी काहीतरी वेळ जाऊ द्यावा लागेल. त्यावर राया म्हणू लागतो, ठीक आहे मग डॉक्टर मी हात जोडतो, उद्या सकाळी तुम्ही पुन्हा मिहीरची ट्रीटमेंट घ्याल का? त्याला सगळं काय आठवेल हो, नक्की माझं ऐका. त्यावर लगेच डॉक्टर म्हणू लागतात, नाही राया, उद्या मी यू एसला चाललो आहे आणि महिनाभर मी इकडे येणार नाही आहे राया. आणि मी तुला सांगतो, माझ्या माहितीनुसार लगेच आपण मिहीरला पुन्हा तेच आठवण्याचा प्रयत्न नाही करू शकत. अशाने त्याला त्रास होईल आणि काही आठवणार पण नाही. महिन्यानंतर मी आल्यानंतर नक्की आपण हे प्रयत्न करू, त्यावेळेस त्याला आठवू शकतं, पण तोपर्यंत राया तुला थांबावं लागेल. रायाला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे डॉक्टर, आपण बघूया काही होतं की काय. त्यावर डॉक्टर म्हणू लागतो, राया पण याची काळजी घे, याला जास्त ताण होईल असं काही करू देऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे डॉक्टर. असे म्हणत राया आता मिहीरला घेऊन घरी निघालेला असतो. तर इकडे आता मंजिरी आणि ती मुलगी एका अडगळीच्या रूममध्ये आलेले असतात. तिथे एक लाईट असा सारखा लागझूक करत असतो. आता मंजिरीने आपल्या हाताला ज्या काही जखमा वगैरे झालेल्या असतात ते आता साफ करण्याचं चालू केलेलं असतं. तेव्हा ती मुलगी आता त्या जखमा साफ करू करत असते आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी अगं आज मी होते म्हणून थोडक्यात तू वाचली, नाहीतर रायासमोर तूच राणी असल्याचं सत्य लगेच आलं असतं. आणि मंजिरी आज कसं बसं निभावलंय, पण उद्या काय होऊ शकतं हे सांगता येणार नाही, त्यामुळे जरा जपून राहत जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे तू म्हणतेस ते अगदी खरं आहे, पण तुझे खूप उपकार झाले, खूप खूप thank you तुला. आज तुझ्यामुळे माझं सत्य येता येता राहिलंय, नाहीतर आज काय जीव गेला असता आणि उद्या काय जीव गेला असता अशी गंमत झाली असती. खरंच मला हे सत्य रायासमोर नाही येऊ द्यायचं, पण मी काय करू? त्यावर ती मुलगी म्हणू लागते, मंजिरी तुला जे काय करायचं ते नीट लक्ष देऊन करावं लागेल, कारण सगळेजण राणीच्या शोधात आहे आणि राया कसा आहे तुला माहिती आहे ना, तो राणीला शोधणार म्हणजे शोधणार, त्यामुळे तुला सतर्क राहावं लागणार आहे. आणि आता तशात तुझ्या हाताला या जखमा झाल्यात आणि रायाने बघितलंय राणीच्याही हाताला जखमा झाल्यात, त्यामुळे मंजिरी आता तुला तुझ्या या हातावरचे घावही लपवावे लागतील आणि तूच राणी हे सत्यही लपवावं लागेल. बघ बाई आता कसं जमतंय तुला, असे म्हणत ती मुलगी तिकडनं निघालेली असते. तेव्हा मंजिरी लागते, बरोबर ठीक आहे मी करते काहीतरी, असे म्हणत मंजिरी आता लगेच आतमध्ये निघून जाते. तर इकडे आता घरी मिहीर आलेला असतो. आता मात्र जिजी म्हणू लागते, मिहीर अरे तू बरा आहे ना, तुला काही त्रास होत नाही आहे ना? अरे असा कसा ठसका लागला होता तुला, काय झालं होतं? त्याच वेळेस आता राया मात्र तिथेच विचार करत असतो. त्याच्या डोक्यात सारखी ती राणी, तिचे विचार चालू असतात. ही राणी नेमकं कोण असेल, तिला घेणारी ती पोरगी कोण असेल, नाही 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 या सगळ्याचा तपास मला घ्यावाच लागेल, असा विचार आता रायाच्या मनात चालू असताना शशिकलाच्या तोंडाचा पट्टा सुरू होतो. जाऊबाई अहो तुम्ही फक्त तुमच्या या मिहीरलाच प्रश्न विचारणार आहात का, या गुंड रायाला नाही विचारणार का? अहो याच्यामुळे मिहीरच्या जीवावरती पुन्हा बेतली. मागच्या वेळेस या अड्ड्यावरती घेऊन गेला तेव्हाही मिहीरला किती त्रास झाला तुम्हाला माहिती आहे ना, आणि आजही पुन्हा तेच. अहो जाऊबाई तुम्ही त्या रायाला जरा जाब विचारा. मी विचारला असता पण काकूचं कोण ऐकतं ना, काकूला तर असा बोटावरती खेळवतो तो राया, त्यामुळे मी ना काही बोलतच नाही आहे. पण जाऊबाई अहो तुमच्या मुलाचा जीव तुम्हाला प्यारा नाही आहे का? मग बोला ना, त्या गुंडाशी बोला जरा. त्यावर लगेच मिहीर म्हणू लागतो, काकू अगं काय बोलतेस तू, अगं रायाने माझ्या जीवाला काहीही केलं नाही आहे, उलट आज रायामुळे माझा जीव वाचलाय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घ्या काय म्हटला मिहीर, ऐकलं ना जाऊबाई, जीव वाचला आहे रायामुळे, म्हणजे याचा जीव आजही धोक्यात होता ना, नेमकं काहीतरी घडलंय तिकडे आणि हा राया काही सांगायला तयार नाही. त्यावर लगेच आता जिजी म्हणू लागते, मिहीर अरे काय झालं होतं तिकडे, काही झालं होतं का? त्यावर नानाही विचारू लागतात. मग लगेच मिहीर म्हणू लागतो, ठीक आहे सांगतो, कोणी पॅनिक होऊ नका, आज रायामुळे मी वाचलोय, कारण ती राणी तिकडे आली होती आणि मला सगळं काही आठवत असतानाच तिने मध्ये अडथळा आणला आणि आमच्या जीवावरती बेतेल असा एक वायू तिथे सोडला आणि ती निघून गेली. आता मात्र नाना जीजी सगळ्यांना धक्का बसतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो जीजी आज थोडक्यात ती राणी माझ्या हातनं सुटली, पण आज सुटली म्हणून काय झालं, मी त्या राणीला सोडणार नाही, तिचा शोध घेणार म्हणजे घेणार. त्यावर जीजी म्हणू लागते, राया अरे पण असं का करते ती, आणि तिला कसं कळलं मिहीर तिकडे आलाय म्हणून, म्हणजे ती मिहीरवरती पाठलाग करून नाही का, काय चालू आहे सगळं राया? हे बघ राया, माझ्या मिहीरला काही होता कामा नये. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो त्याचं नशीब चांगलं म्हणून मागच्या वेळेसही वाचला आणि आता दुसऱ्यांदाही वाचला, पण ती राणी नेमकं कोण असेल? त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मंजिरी घरी आलेली असते. तेव्हा लगेच आता मिहीर म्हणू लागतो, राया तू त्या राणीला बघितलं होतं ना, तिच्या हाताला काही जखमा वगैरे झाल्या होत्या का? तेव्हा राया लागतो, हो, तिच्या हाताला खरचटलं होतं, एक दोन ठिकाणी जखमाही झालेल्या होत्या. त्यावर लगेच आता मिहीर म्हणू लागतो, पण त्या राणीला कसं कळलं की मी त्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहे? याचा अर्थ ती राणी आपल्या जवळपासचीच आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, नक्कीच ती आपल्या घरातलीच असणार आहे. नक्कीच त्या राणीला आपल्याबद्दल एवढी सगळी माहिती कशी झाली? याचा अर्थ ती कोणी व्यक्ती घरातली तर नाही ना? मिहीर आता सगळ्यांकडे बघू लागतो. जर ती व्यक्ती घरातली असेल तर आपण तिचा शोध घेऊ शकतो. आता शशिकला, द्रुजिदा, जिजी सगळ्यांचे हात इथे रायाने आणि मिहीरने चेक केलेले असतात, पण मंजिरीचे हात राहिलेले असतात. त्यावर लगेच आता मिहीर म्हणू लागतो, मला असं वाटतं राया, आपण मंजिरीचे हात चेक करायला पाहिजे. राया मिसफायरजवळ येतो आणि मिसफायरचे हात पुढे करतो. आता मात्र मंजिरीच्या हाताला वरखडे जे असतात ना ते रायाला दिसलेले असतात. रायाला तर मोठा धक्का बसतो, पण राया मात्र सगळ्यांसमोर मिसफायरला काही बोलणार की मिसफायरचं सत्य शोधून काढणार? राणी म्हणजेच मिसफायर हे रायाला कसं कळणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.